हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं कटोरी ब्लाऊजचं पेपर पॅटर्न तयार करायला शिकणार आहोत. तर इथं बघा ब्लाऊज पीस एकदम सुंदर असा दिलेला आहे. तर बघा इथं आपण 28 साईजचं कटोरी ब्लाऊज इथं कसं कटिंग करायचा, लहान साईज असेल तर शोल्डर मुंडा किती घ्यायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर इथं बघा ब्लाऊजची पूर्ण उंची 12.5 इंच आहे. तर मी 1 इंच त्याच्यात मार्जिन ॲड केलेलं आहे, म्हणजे आपल्याला 13 इंच इथं ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर तुम्ही सुरुवातीपासून तुम्हाला ब्लाऊज कटिंग शिकायची असेल तर तुम्ही 28 साईजपासून सुरुवात करू शकता. तर आता इथं बघा शोल्डर आहे ते इथं मी 5 इंच घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे 4.75 सुद्धा इथं घेऊ शकता. तर या पद्धतीने शोल्डर जॉईंट करून घ्यायचं. त्याच्यानंतर 5.5 इंच इथं मुंडा घ्यायचा आहे आणि तोसुद्धा व्यवस्थित चेक करायचा आहे आपल्याला सर्वात पहिले. तर ही साईज जी आहे ते लहान आहे, तर 28 साईज आहे म्हणून 7 इंच इथं छातीचा चौथा भाग येतो. तर त्याआधी बघा इथं मुंडा आहे तो आपण व्यवस्थित इथं जॉईंट करून घेऊया, म्हणजे शोल्डर आणि मुंडा आहे तो. त्याच्यानंतर इथं बघा छातीचा चौथा भाग 7 इंच घ्यायचा आणि तुम्हाला आवडेल तसं तुम्ही इथं 1.5 इंच मार्जिन घेऊ शकता किंवा 2 इंच इथं घेऊ शकता. तर इथं मी 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. तर 3-4 असे एक्स्ट्राच्या जे शिलाई असतात त्या भरपूर राहतात, त्यासाठी इथं मी 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. आता खालच्या साईडला बघा 1.5 इंच आणि आपण छातीचा चौथा भाग असं इथं 8.5 इंच झालेलं आहे छातीची घडी, तर ती खालच्या साईडला जशी तशी टाकायची आहे. आता साईज लहान आहे त्यासाठी बघा इथं मुंढा इथं कमी घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता तुम्ही, आपण जर या पद्धतीने मुंढ्याचा आकार जर दिला तर तो खूपच इथं मोठा होईल, कारण आपण फिटिंगच्या साईडला तिथं आपली कमी येणार आहे. तर इथं बघू शकता मी पाठीमागचा जो मुंडा आहे तर तो 1.25 इंच घेतलेला आहे, म्हणजे 0.25 इंच त्याच्यात मी कमी केलं. त्याच्यानंतर पुढचा जो मुंडा आहे तो 0.75 इंचावरती घ्यायचा आहे. आता 1.25 इंचामधून मी इथं कमी घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा असं साईज जर लहान असेल तर मुंड्याचा शेप आहे तो लहान मोठा इथं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा सर्वात पहिले आपण पाठीमागच्या जे पार्ट आहे तर त्याची कटिंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढचा इथं पार्ट कटिंग करायला सोपं जाईल. तर सर्वात पहिले बघा इथं मागचा जो मुंडा आहे तर त्याचा शेप आहे तो कटिंग करायचा आहे. आता इथं पुढचा आणि पाठीमागचा पार्ट आपण सोबत कटिंग करणार आहोत, त्यासाठी या पद्धतीने बघा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. तर पहा इथं या पद्धतीने आपण कट करून घेतलेलं आहे. आता इथे बघा पुढच्या भागाची आपण इथे मार्किंग करणार आहोत, त्यासाठी 2 इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं 6 इंचचा गळा घेतलेला आहे. तर हाईट जर खूपच कमी असेल तर तुम्ही इथे 5.5 इंच पुढचा गळा घ्यायचा आहे. आता 2 इंच गळा रुंदी खालच्या साईडला सुद्धा टाकायची. त्याच्यानंतर या पद्धतीने बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला, या पद्धतीने बघा. आता खालून बघा मी 1 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि सिंपल असा गोलगळा आहे त्याचा शेप देऊन द्यायचा. आता आपल्याला इथं क्रॉसपट्टीची कटिंग करायची आहे, म्हणजे क्रॉसपट्टी कशी काढायची ते पाहूया. तर क्रॉसपट्टी बघा मी गळ्याकडून 2.5 इंच घेतली, त्याच्यानंतर मुंड्याकडून आपल्याला 2 इंच घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा आता सिंपल असा क्रॉसपट्टीचा इथं आपल्याला शेप द्यायचा आहे. तर इथं बघा 5 इंच शोल्डर घेतलं, 2 इंच गळा रुंदी, 5.5 इंच मुंडा, 7 इंच इथं छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच मार्जिन. तर या पद्धतीने आपण जी मापं घेतलेली आहे ती इथे लिहून घेतली, म्हणजे लक्षात राहील आपल्याला. आता जिथे 2 इंच घेतले तिथूनच मी आतल्या साईडला 4.5 इंच घेतलं आणि तिथून पॉईंट आहे त्याच्या तिथून बघा या पद्धतीने एक लाईन आखून घ्यायची आहे. आणि जिथं बघा गळ्याच्या तिथं आपण 5 इंचवरती मार्किंग केलं होतं, म्हणजे 1 इंच वरती मार्किंग केलं होतं, गळ्याचा शेप दिला तिथं. तर या पद्धतीने आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे. तर बघा इथं तुम्ही जर नवीन शिकत असाल तर या पद्धतीने सर्वात पहिले पेपर पॅटर्न तयार करायला शिकायचं. त्याच्यानंतर म्हणजे वारंवार आपल्याला जी गोष्ट येत नाही तर ती तुम्ही पेपरवरती प्रॅक्टिस करा, त्याच्यानंतर तुम्हाला ती परफेक्ट जमेल. तर या पद्धतीने बघा तुम्ही 28 साईजचं पेपर पॅटर्न घर बसले तुम्ही शिकू शकता. तर या पद्धतीने आता सर्व इथं मापं जी आहेत ते आपण टाकून घेतली. त्याच्यानंतर या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथं बघा आपल्याला बाहीची कटिंग पाहायची आहे. तर बाही इथं बघा 3 इंचची बाही आहे आणि आपल्याला 1 इंच मार्जिन घ्यायचं आहे. तर मी इथं 4 इंच घेतलेलं आहे बघा. त्याच्यानंतर बघा बाही लांबी इथं 4 इंच घेतली. आता छातीची घडी आपण बघा इथं 7 इंच छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच असं घेतलं होतं, म्हणजे 8.5 इंच घेतलं होतं. तर इथं बघा बाहीची कटिंग करताना 7.5 इंच इथे आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे, म्हणजे 1 इंच मायनस करायचं आहे छातीच्या घडीमधून. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने बॉक्स तयार करून घेतला. इथं बघा बाहीला आकार देण्यासाठी वरून 2 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि आतल्या साईडला सुद्धा 2 इंच घ्यायचं आहे. तर 2 इंच घेतलं आहे आतल्या साईडला, ते सर्व साईजसाठी आहे. त्याच्यानंतर अशी तिरकस लाईन आखून घ्यायची. तर बाही जर तुम्ही अंदाजे काढत असाल तर तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. आता बघा पहिला पॉईंट घेतला त्याला खाली अर्धा इंच घेतलं आणि वरचे जे पॉईंट होते 2 त्यांना वरच्या साईडने घेतलेला आहे. आणि सिंपल असा आपल्याला या पद्धतीने बाहीचा शेप द्यायचा आहे. अंदाजे न देता तुम्ही या पद्धतीने एकदा बाही कटिंग करून पहा. आता इथं बघा खाली आपल्याला दंडघेरचं माप टाकायचं आहे 5.5 इंच आणि इथं मार्जिन घेतलं आहे त्याच्यामुळे थोडंसं 0.25 इंच तिथं राहिलेलं आहे, म्हणून मी ती बाहीचं दंडघेरचं कटिंग न करता या पद्धतीने बघा वरचा जो शेप आहे आपला मुंढ्याचा तर तो इथं कटिंग करून घेते. तर बघा इथं या पद्धतीने जशी आहे बाही तशी कटिंग करून घेते. आणि जेव्हा बघा बाही जॉईंट करणार तेव्हा मी एक्स्ट्राचा पार्ट आहे तिथं फिटिंगमध्ये एक्स्ट्रा दाबून घेणार आहे. तर बाही जी आहे ती व्यवस्थित येते. म्हणजे हा कस्टमरचा ब्लाऊज आहे तर त्यांना एकदम परफेक्ट बसलेला होता, तर त्याने आणखी 2 ब्लाऊज माझ्याकडे शिवायला दिलेली आहेत. तर त्याच्यानंतर बघा क्रॉसपट्टीची मार्किंग करायची आहे आपल्याला. तर मी इथं 8.5 इंच आपण छातीची घडी घेतली होती, तर इथं बघा अर्धा इंच आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये वाढवायचा आहे, म्हणजे 9 इंच मी इथं घडी घेतली. आता एका साईडला 3.5 इंच घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला 3 इंच घ्यायचं आहे. सिंपल असं आपल्याला इथं क्रॉसपट्टीचा इथं आकार द्यायचा आहे. तर बघा इथं मी लिहून घेतलं 9 इंच इथं आपल्याला क्रॉसपट्टीची घडी घ्यायची आहे, म्हणजे अर्धा इंच वाढवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जोडताना कमी पडू नये यासाठी एक्स्ट्राचं वाढवून घ्यायचं, उरलं तर आपल्याला कटिंग करता येते. आता कटोरी कशी वाढवायची ते बघूया. तर गळा रुंदी बघा आपण 2 इंच घेतली होती, तर ती इथं मी आडवं माप टाकून घेतलं आणि उभी मार्किंग आहे ती 1.5 इंच घेतलेली आहे. तर बघा इथं मी 2 इंच घेतलं, या साईडला 1.5 इंच. आता बघा 1.5 इंचचा पॉईंट घेतला आहे, तिथं खाली 4.5 इंचावरती मार्किंग करायचं. तर हे बघा 4.5 इंच आणि जिथे 4.5 इंचाचे मार्किंग केलेलं आहे तिथून आतल्या साईडला 6.5 इंच घ्यायचं आहे. तर साईज लहान आहे त्यासाठी कटोरीसुद्धा आपल्याला लहान काढायची आहे त्यासाठी. आता इथं बघा 6.5च्या निम्मे करायचं आहे, तर 3.25 इंच होतं. तुम्हाला व्यवस्थित जर माहिती नसेल तर तुम्ही या पद्धतीने बघा सेंटर काढायचा आहे, टेप आहे तो फोल्ड करून. आता वरून बघा आपल्याला 7.5 इंचावरती मार्किंग करायची आहे. तर मी पॉईंट घेऊन घेतला बघा 7.5 इंचाचा आणि या पद्धतीने तिघं पॉईंट आपल्याला जोडायचे आहे. तर 6.5 इंच आडवी कटोरी घ्यायची आणि उभी कटोरी 1 इंच एक्स्ट्रा वाढवायची आहे, म्हणजे 7.5 इंच घ्यायची आहे. आता सिंपल असं बघा आपल्याला इथं या पद्धतीने कटोरीचा शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपण जे साईड पार्ट कटिंग केलेलं आहे तर ते इथं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कटिंग करायचं कटोरीचं. तर पहा इथं ही कटोरी जी आहे ती या पद्धतीने जास्त होते, त्यासाठी बघा इथं मी अर्धा इंच एक्स्ट्रा खाली वाढवून घेतली. तर बघा आपण जशी काढलेली आहे तशी जरी तुम्ही कटिंग केली तर जिथपर्यंत आपल्या साईड पार्ट येतो तिथपर्यंत तुम्ही ठेवून कटोरीचं माप मार्किंग करून तुम्ही कटोरी जी आहे ती इथं कटिंग करू शकता. पण आपण इथं एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घेणार आहोत, तर हा एक्स्ट्रा होता तर त्यासाठी कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा इथं लहान साईजसाठी सुद्धा कटोरी कशी काढायची ते तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये मी इथं दाखवलेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला काय डाऊट आला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. पण हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, त्यांना एकदम परफेक्ट बसलेली आहे, कटोरीसुद्धा एकदम व्यवस्थित आलेली आहे. तर खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला होता त्यांचा. तर बघा या पद्धतीने तुम्ही फोल्ड करून मधला जो टक्स आहे त्याची मार्किंगसुद्धा व्यवस्थित करू शकता. तर आता कट करून घेऊया आपण. तर पहा इथं आता बघा सर्व पार्ट आपले रेडी झालेले आहे. तर ते आता अस्तरवरती ठेवून आपल्याला कटिंग करायची आहे. तर इथे बघा मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि त्याची बंद बाजू माझ्या साईडने ठेवलेली आहे. आता बघा पाठीमागचा पार्ट आहे तो आपल्याला बंद बाजूकडून ठेवायचा आहे. तर इथे बघा मी तो पार्ट ठेवलेला आहे आणि जसं आहे तसं इथं पहिले मार्किंग करून घेते. आता इथे बघा साईड पार्ट ठेवताना सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर शोल्डर आहे ते सरळ असं ठेवायचं आहे, जसं मी इथे सेम तुम्हाला दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. शोल्डरला वाकडं तिकडं ठेवायचं नाही, कारण काय होतं शोल्डर जर आपण इथं वरचं साईड पार्ट आहे तो तिरकस जर ठेवला तर शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी आता इथे बघा कटोरी आपली बरोबर येते साईड पार्टला, तर ते सुद्धा चेक करून घ्यायचं. आता सर्वात पहिले दोघं पार्ट आपण कट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला कटोरी कशी ठेवायची ते सुद्धा मी काही टिप्स देणार आहे, तर त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करायची आहे, म्हणजे ब्लाऊज कटिंग करताना तुमचं ब्लाऊज आहे तो चुकणार नाही त्यासाठी. आता इथं पाठीमागचा जो पार्ट होता तो आपण कट करून घेतला, खडूची मार्किंग केलेली आहे. तसंच आता इथं साईड पार्टसुद्धा त्याच पद्धतीने मी कटिंग करून घेते, बघू शकता तुम्ही. तर या पद्धतीने व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे बघा. तर तुम्हाला बघा आजचा व्हिडिओ थोडाफार जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आता इथे बघा अस्तर आहे ते व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे मी आणि कटोरी आहे ती बघा या पद्धतीने ठेवायची आपल्याला. म्हणजे या साईडला बघा आपलं हुकपट्टी असते, तर कापड आहे तर बघा या पद्धतीने ओढून पाहायचा, म्हणजे तिरकस धाग्यामध्ये आपल्याला कटोरी ठेवायची आहे, जेणेकरून ती ब्लाऊज आपण जेव्हा शिवणार तर कस्टमरला एकदम व्यवस्थित परफेक्ट बसेल, म्हणजे घातल्यावरती ती मस्तपैकी अशी ओढली जाते आणि अंगामध्ये फिटिंगमध्ये व्यवस्थित बसते. त्यासाठी तर ही टीप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आता मार्किंग केलेलं आहे ते आपण कट करून घेणार आहोत बघा या पद्धतीने बघा व्यवस्थित खडूने मार्किंग केलेलं आहे, सेम त्याच पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. तर पॅटर्न आपण कटिंग केले तर ते इथं अस्तरवरती ठेवून व्यवस्थित कटिंग करायचे त्यांचेसुद्धा आपल्याला, आणि तेवढंच महत्त्वाचं आपलं ब्लाऊज स्टिच करायचं असतं, तर ते सुद्धा व्यवस्थित लक्षात ठेवायचं. तुम्हाला या ब्लाऊजची स्टिचिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथं बघा बाहीसुद्धा जशी आहे तशी मी इथे ठेवून घेते आणि मार्किंग करून घेते, म्हणजे जे आपण पॅटर्न कटिंग केलेलं आहे त्याला लागूनच आपल्याला खडूची मार्किंग करायची आहे, म्हणजे एक्स्ट्राची मार्जिंग आपल्या कोणत्याही पार्टमध्ये राहणार नाही, म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो व्यवस्थित येईल. तर बघा इथं बाहीसुद्धा मी कट करून घेतली. त्याच्यानंतर इथं बघा आपल्याला क्रॉसपट्टीची इथं कटिंग करायची आहे. तर कापड आहे ते व्यवस्थित ठेवायचं, कारण अस्तर आहे ते खालीवर आहे, त्यासाठी मी व्यवस्थित ठेवलं पहिले. तर ते चेक करून घ्यायचं, नाही तर काय होईल एक पार्ट आपला बरोबर येईल आणि एक आहे तो लहान होईल, म्हणजे शिवताना कमी पडेल, तर तसं होऊ नये यासाठी बघा व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. आता जे पार्ट आपण कटिंग केलेले आहे तर ते इथं अस्तरवरती आपण कटिंग केले तर ते आपल्याला कापडावरती ठेवून बघा मी जसं दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित ठेवायचे बघा. तर जसं आपण कापडावरती म्हणजे अस्तरवरती ठेवले होते सेम त्याच पद्धतीने आपल्याला कापडावरती सुद्धा ठेवून अर्धा इंचची मार्जिन सोडून आपल्याला सर्व पार्ट कटिंग करायचे आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.